द्वंद्व शब्दाचा अर्थ आहे दोन. तर ज्या समासामधील दोन किंवा दोन्ही असा अर्थ आहे द्वंद्व समासाचा, द्वंद्व शब्दाचा. तर ज्या समासातील दोन्ही पदे महत्वाची असतात अशा समासाला द्वंद्व समास असे म्हणतात. साधी सोपी व्याख्या आहे, ज्या समासातील दोन्ही पदे महत्वाची असतात त्या समासाला द्वंद्व समास असं म्हटलं जातं. आता ह्या द्वंद्व समासामध्ये द्वंद्व समासाचा संबंध हा उभयान्वयी अव्ययाशी असतो. जसं अव्ययीभाव समासाचा संबंध उपसर्गाशी असतो किंवा विग्रह करताना शब्द अव्ययाशी असतो, तत्पुरुष समासाचा संबंध हा विभक्ती प्रत्ययांशी असतो, तसा द्वंद्व समासाचा संबंध हा उभयान्वयी अव्ययाशी असतो. द्वंद्व समासामध्ये एकत्र येणारे दोन शब्द हे समान दर्जाचे असतात. समान दर्जाचे असतात म्हणजे काय, तर नाम प्लस नाम किंवा विशेषण प्लस विशेषण, क्रियापद प्लस क्रियापद अशा पद्धतीचे हे दोन शब्द द्वंद्व समासामध्ये एकत्र येत असतात. थोडक्यात काय, द्वंद्व समासामध्ये एकत्र येणारे दोन्ही शब्द एकाच जातीचे असतात, समान दर्जाचे असतात असं आपल्याला म्हणता येईल.